महोदय श्री गणेश नाईक व माजी खासदार श्री संजीव नाईक यांनी दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ठाण्यातील श्रीराम व्यायामशाळा सेवा संस्थेच्या उभारण्यात येणाऱ्या नवीन वास्तूची पाहणी केली. ही वास्तू अनेक वर्षांपासून सामाजिक चळवळीचे केंद्र राहिली आहे. ठाण्यातील संघाचे कार्य या वास्तूतून सुरू झाले. आज मात्र मंत्री महोदय गणेश नाईक यांनी या वास्तूला भेट देऊन होणाऱ्या कामाची माहिती घेतली. वास्तू उभारणी करणारे श्री महेश भास्कर जोशी यांनी संपूर्ण प्रकल्पाची माहिती मंत्री महोदय यांना दिली. अनेक दानशूर व्यक्ती व स्वयंसेवकाच्या समर्पणाची ही वास्तू उभी राहत आहे. भविष्यात ही संघाच्या प्रमुख वास्तूंमधील एक वास्तू म्हणून ओळखली जाईल. मंत्री महोदयांनी आपले समर्पण देण्याची ही इच्छा प्रकट केली. पुढील विकास कामात आवश्यक ती प्रशासकीय मदत करण्याचे आश्वासन दिले. या प्रसंगी वस्तू रिपीट या प्रसंगी वास्तू उभारणारे सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर रिपीट सिव्हिल कंत्राटदार अनिल कुलकर्णी, रुद्र प्रतिष्ठानचे श्री धनंजय सिंग, श्री अजय भावे, श्री अक्षय टाकसाळे व अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
पण दीडशेपेक्षा जास्त अर्ज आतापासूनच लोकांचे आले होते. त्याच्यावरून असं दिसतंय की त्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची येण्याची शक्यता आहे आणि म्हणून काळजी त्याची घेतली पाहिजे, व्यवस्थित व्यवस्थापन व्हायला पाहिजे. यासाठी आम्ही आज आलेलो आहोत आणि मला विश्वास आहे की सुरळीतपणे व्यवस्थितपणे या ठिकाणी लोकांचं म्हणणं ऐकून घ्यायचं.
Thank you sir.
जनता दरबार गणेश नाईक घेणारमुळे अनेकांच्या समस्या इकडे मार्गी लागल्या.
आपल्या सर्वांना कल्पना आहे की आदरणीय देशाचे प्रधानमंत्री यांनी सांगितलं जनतेचे प्रश्न जनतेत जाऊन सोडवले जातात. माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सुद्धा सर्व मंत्र्यांना सांगितलं की तुम्ही मंत्रिमंडळाचे आता प्रमुख आहात, या महाराष्ट्राचे विश्वस्त आहात, तर तुम्ही मंत्री जनतेत जा, दरबार घ्या, लोकांचे प्रश्न सोडवा. आणि मला या गोष्टीचा नक्कीच आनंद आहे की माननीय गणेश नाईक साहेब यांना खूप चांगला जनता दरबार घेण्यासंदर्भामध्ये लोकांचे प्रश्न सोडवण्यामध्ये एक अनुभव आहे आणि त्याचा फायदा जनतेला व्हावा. आज ठाण्याला तीन मंत्री महोदय या ठिकाणी उपलब्ध आहेत. माननीय शिंदे साहेब आहेत, गणेश नाईक साहेब आहेत, माननीय सरनाईक साहेब आहेत. त्याच्यामुळे तिन्ही मंत्री जोमानं काम करत आहेत आणि मला विश्वास आहे की लोकांचे प्रश्न हे मार्गी लागतील आणि त्यांना या ठिकाणी वाचा फुटेल असा मला विश्वास
शिवसेनेत शीतयुद्ध सुरू झालेले आहेत. गणेश नाईक हे जनता दरबार घेणार, मात्र आमच्याकडे देखील एकनाथ शिंदे असतील, संजय केळकर असतील, भाजपचे सरनाईक असतील, ते देखील लोकांपर्यंत पोहोचतात. परंतु जनता दरबार घेण्याचा घाट का
आहे. घाटली जनता दरबार हे काय पहिल्यांदा होते का?
असं शिवसेनेचं म्हणणं.
मला असं वाटतंय की असं मला वाटत नाही, कुठेतरी आमचे विरोधक काहीतरी गडबड करतात असं वाटतं. आम्ही तिन्ही पक्ष मजबूत आहोत आणि आम्ही तिन्ही पक्ष मिळून लोकांचे प्रश्न सोडवणार आहोत. असं जर काय कुठे समज आणि गैरसमज असेल तो वरिष्ठ पातळीवरती नक्कीच दूर केला.
सर, उद्या फेविकॉलचा जोड असणार आहेत का? शिवसेनेचे लोक सुद्धा या जनता दरबारला असणार आहेत?
कुठेही अडचण नाही आहे. आम्ही तर सर्वांना निम जनतेचा दरबार आहे, ते कुठल्या पक्षाचा दरबार आहे का? जनता दरबार. मला असा विश्वास आहे की या ठिकाणी ज्या पद्धतीनं नाईक साहेबांनी आज जनता दरबार व्हाय सुरुवात सोमवारी आहे, टोकन सोमवारी मिळणार आहे, तर त्याच्या अगोदरच दीडशे पावणे दोनशे लोकांचे अर्ज डिपार्टमेंटकडे आले आहे. याचा अर्थ लोकांमध्ये, आणि मला असं वाटतं की तिन्ही मंत्री महोदय हे जेवढे जनतेमध्ये जातील तेवढे लोकांचे प्रश्न आहेत, छोटे लहानापासून कसं बघा मंत्रालयात जावं लागतं की नाही जनता दरबार मंत्रालयात.